तर दर बुधवारी आमच्या गावाला बाजार असतो. हे बघा, ही आईस्क्रीम विथ लस्सी.
गावात यशस्वी फार दिवस झाले, परी आम्हास काही आजवरी झाले नाही. आता जाऊन.
नमस्कार मंडळी, मी vedant Gurav, तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर मी आज आलो आहे आमच्या गावाला. तर आमचं गाव आहे जळगाव जिल्ह्यात जामनेर तालुक्यात shendurni नावाचं गाव आहे. तर त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि आता आमच्या गावातल्या घरा म्हणजे गावाकडच्या घरावर आहे. तर असा आजूबाजूचा परिसर आहे आमच्या गावाकडच्या घराच्या आजूबाजूचा.
चला तर मग तुम्हाला मी असंच सहज ब्लॉग करायचा म्हणून घेतला होता. तर मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये असं थोडंफार असं गाव फिरेल, आमचं म्हणजे घर दाखवेल, इथं बाजार होतो बाजार पण दाखवेल, अजून मंदिर पण आहे, तर एक दोन मंदिरं ते पण दाखवेल. चला तर मग मी तुम्हाला आता पहिले पहिले घर दाखवतो आमचं. तर दर बुधवारी आमच्या गावाला बाजार असतो shendurni गावात. तर सगळे गाववाले लोक बाजार करायला चालले, तर आम्ही पण आज बाजार करायला चाललो. माझ्यासोबत माझे काका. चला तर दाखवतो तुम्हाला आमच्या गावाचा बाजार. हां सगळे किट आहे, सगळी किट.
अर्धा पाव आहे.
चांगले तर तुम्ही निवडला.
तर असं आहे आपल्या गावाचा, आमच्या गावाचा हा बाजार. इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतात, प्लास्टिकच्या, भाजीपाला, मसाले, शेव, कुरमुरे, फुटाणे वगैरे सगळं. तर आम्ही फक्त भाजीपाला घेतला आहे आणि आता चाललो आहे घरी. चला, हे आहे आमच्या गावातलं त्रिविक्रम मंदिर. हे बघा, सगळे आलेले इथे आंघोळी पांघोळी करून. हा अभय, हा अभय, सत्यम, हा सत्यम आत्याचा मुलगा. हे आहे असं मंदिर, त्रिविक्रम मंदिर ट्रस्ट shendurni. हे बघा, ही वैभवी, नमस्कार कर. ही गायत्री, हृदया.
या ठिकाणी एकादशीला पण पूजा होते. हे प्रति पंढरपूर पण म्हणतात याला. काय रे, बरोबर आहे ना? एकादशीला पूजा होते ना?
हां.
एकादशीला.
हां, एकादशी.
चला आता कुठे जायचं?
आता जाऊ
हा श्रेयस हाय कर हाय.
हाय.
आता आम्ही चाललोय वीज देवळी मंदिरात, महादेवाचं मंदिर आहे. चला तुम्हाला ते पण मंदिर दाखवतो.
हे आठवलं आठवलं रस्ता आठवला आठवला रस्ता.
आठवलं का? बरं झालं, रस्ता आठवला.
हो, चला.
चला आता जाऊ.
रस्ता आठवला. चला आता.
हे बघा, तुम्हाला काल मी या ठिकाणी आणलं होतं बाजार दाखवायला. आज बघा पूर्ण रिकाम आहे. तर आठवड्यातून एक दिवस या ठिकाणी बाजार भरतो. हा शुभम, शुभम तर तुम्हाला माहितीच असेल.
इकडे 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 जायचं.
चला,
आधी सगळं ओपन होतं रे.
हे आहे महादेव मंदिर.
अरे इथे.
मंदिराचं बांधकाम चालू आहे, कन्स्ट्रक्शन, त्याच्यामुळे जरा सिमेंट वगैरे इथे.
असं मंदिर आहे, मोठं मंदिर आहे. इथे एक विहीर आहे, या ठिकाणी विहीर आहे. इथे काम चालू आहे. हा आहे मंदिराच्या पाठीमागचा एरिया. ते पुजारी वगैरे राहत असतील. तर फोटो सेशन चालू आहे. आमचे शुभम भाऊ फोटो काढताय.
अरे हलू नका ना.
चटके लागताय, चटके लागताय.
ए सांगा ना कुठं जायचं आता?
Wild life sanctuary of Shendurni, Jurassic Park सस्तावाला.
हे बघून घ्या बकऱ्या.
हमारे गाव के पहचान. अरे तू नाही त्यांच्यातला. तुम्हाला
मग बाई कुठं जायचं आता?
विचार करू, विचार करून सांगतो.
विचार करून.
अरे अभय हळू, अभय हळू. अभय गेला.
हा बाई गेला. चला आता आम्ही चाललो परत घरी.
दोन दोरी बांधू का?
महाराज दर्शन झालं, आता स्वामी समर्थ केंद्रात जाऊ आम्ही सगळे. चला.
चालतंय अजून एक किल्ल्यावर. बघा shendurni चा MC road कसा आहे. मागून दाखव. हे बघा, इथं जसे ते पुण्यात 150-150 रुपयाला दुकान लागतात तसे इथे दुकान लागले. हे बघा आमचा के मार्ट.
ते मग कुठं जायचं आता?
सरळ सरळ.
सगळा मोठा शॉपिंग एरिया.
हमारा एक
हां दोन काय घ्यायचं?
काय नाही, काय घ्यायचंय? का होणार?
सगळे आता आईस्क्रीम लस्सी प्यायला आले. बघा त्यांची तोंड उन्हात फिरून.
बघा
हे दुकान आहे आईस्क्रीमचं. हे बघा ही आईस्क्रीम विथ लस्सी.
फोन
खरे कशी?
सेम सेम बट डिफरंट. खाऊ रे. बेस्ट.
हे बघा हे स्वामी समर्थ केंद्र. पारायण चालू तिथे आज.
स्वाहा. इति श्री स्वामी चरित्र नाना.
रामे ते भक्त परिस घरगुती रामुला आणि गावात यतींनी फार दिवस झाले. परी आम्हाला काही आजवरी झाले नाही. आता जाऊन लवले भेटी दया यतीवर्या. स्वाहा. परी ते केवळ अंतरी आणि ऐसी वार्ता ऐकली गाणी. हे सत्य जरी येऊन आताच देती दर्शन. स्वाहा. राममुखातून इंदू पाणी निघाली, तोची येती मूर्ती पुढे ठेवली. सकल सभाचकित झाली मती गुंगली रायाची. स्वाहा. कोण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळवणी गेले दुरी. आणि कोणी मागवती संताने व्हावे म्हणून या लग्न येती दुर्दशाहुनी. स्वाहा. शरीर गोडी कशाले संसार तंबी तप्त झाले माया. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसोनी म्हणती जनासी भोगी अचानक लागला. स्वाहा.
हे गावाची नगरपंचायत, नगरपंचायतचं ऑफिस. चला तुम्हाला मी आता आमचं घर दाखवतो. हे बघा, हे समोरचं दिसतं ना, हे घर आहे. ही गाडी आहे आपली ऑल्टो. हा हे घर, हे दुकान. हाय, हे बघा आपले काका, नमस्कार. हे किराणा दुकान आहे. इथं आमच्या आजी बसले असतं दररोज, कुठे गेला काय माहित आता. प्लीज बाबा नमस्कार.
नमस्कार.
हे बाबा, चला आता तुम्हाला मी वरून घर दाखवतो. हा पाठीमागचा एरिया, हे सगळे झाडं वगैरे लावले या ठिकाणी. ही वरची रूम, आता मिरची वाळत घातल्या. हे बघा, हे आमच्या बाबांची रूम. होय, सगळं बाबांनी बनवलेलं आहे बसून बसून. आम्ही TV, cooler, अशी बाबांची वरची रूम आहे सेपरेट.
आजीबाई काय म्हणता आजी? नमस्कार करा, लोक बघताय तुम्हाला.